नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की आभा कार्ड आपण ऑनलाईन कसं काढलं जातं. सरकारची जी नवीन योजना आहे त्यानुसार आयुष्मान कार्ड आणि त्यासोबतच आभा कार्ड हेही गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आभा कार्ड कुठे उपयोगी पडतं, त्याचे काय उपयोग आहेत, फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर ते काढण्याची पूर्ण पद्धत मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील एखादं ब्राउझर ओपन करायचं आहे. इथे मी क्रोम ब्राउझर ओपन केलं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे माय आभा कार्ड, किंवा ही जी व्हिडिओ तुम्ही पाहत आहात त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यास थेट तुम्ही या साईटवरती येऊ शकता, आभा ए बी डी एम म्हणून. तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आभा रजिस्टर आयुष्मान भारत डिजिटल मिशनवरती. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर थेट तुम्ही येता ह्या पानावरती. हे पान आहे नॅशनल हेल्थ ऑथॉरिटीचं. तर इथे पहा तुम्हाला दोन पर्याय दिसतात. एक आहे create your Abha number using Aadhaar आणि दुसरं आहे create your Abha number using driving licence. तर शक्यतो मी सांगेन की आता प्रत्येकाने हे ते आधार कार्ड नंबरने ओपन केलं तर बरं पडेल, कारण की सर्वांकडेच ते असतं. तर त्यासाठी लक्षात ठेवा की तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असायला पाहिजे. तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे पहा त्यांनी तुम्हाला एक दोन तीन चार असे जे पर्याय दिलेले आहेत, ती पद्धत आहे आभा कार्ड तयार करायची. तर त्याच्या खाली जो आधार नंबर दिसतोय तिथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथे आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली पहा I agree असं आहे आणि ते समोर चौकोनात तुम्हाला टिक मार्क करायचे आहे, तिथे तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर तिथे क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालती कॅप्चा दिसतो, तो कॅप्चा तुम्हाला बरोबर टाकायचा आहे. जसं की तुम्हाला एखादं गणित विचारलं जातं तिथे ते एकदम सोपं उत्तर असतं, ते तुम्हाला इथे द्यायचं आहे आणि नंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जो तुम्ही दुसरी जी पुढची जी पद्धत आहे तिच्याकडे येता. तिथे आल्यानंतर पहा तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक ओ टी पी सेंड केला जातो, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि त्याच्या खाली पहा पुन्हा एक मोबाईल नंबर विचारलेला आहे. शक्यतो तिथे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे, जसं की ते वरती दाखवतोय पहा रजिस्टर मोबाईल नंबर इथे दाखवतोय आठ पाच सहा दोन, असं जे मोबाईल नंबर रजिस्टर असेल तुमचं आधार कार्डला तोच मोबाईल नंबर इथे शक्यतो टाका, कारण तसं टाकल्यानंतर काय होतं ते मी तुम्हाला दाखवतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. हे बघा इथे आता सांगतोय की mobile number for communication is same as Aadhaar number, no additional information required. म्हणजेच तुम्ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथे मोबाईल नंबर टाकला तुमचं जे आधार कार्डला लिंक आहे तर तुम्हाला जास्तीची दुसरी कुठलीही माहिती टाकायची गरज लागत नाही. आता तिसरी पद्धत आपल्याला पुढची करायची आहे. तर इथे पहा तिसरी जी माहिती आहे कम्युनिकेशन डिटेल्स, त्याच्यामध्ये तुम्हाला विचारले तुमचं ईमेल ॲड्रेस. तर ते ईमेल ॲड्रेसबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे गरजेचं असं आहेच असं नाही, त्यामुळे तुम्ही खाली पहा स्किप फॉर नाव आहे त्याच्यावरती क्लिक करू शकता जर कोणाकडे ईमेल I D नसेल तर. माझ्याकडे ईमेल I D आहे त्याच्यामुळे मी ते ईमेल I D टाकणार आहे आणि त्याच्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करणार आहे.
तर मी माझी ईमेल I D इथे टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करतो. हे पहा, मी इथे माझी ईमेल I D टाकलेली आहे. त्याच्यामुळे वरती पहा काय सांगतोय, email address verification link send to your email address ending with, आणि माझी मेल I D तिथे दिलेली आहे. म्हणजे माझ्या मेल I डीवरती त्याने एक लिंक सेंड केलेली आहे व्हेरिफिकेशनची. तर तुम्हाला आता इथे पुढे जाऊन नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला शेवटची माहिती भरायची आहे. चौथी माहिती ती म्हणजे Abha address creation. Abha address म्हणजे तुम्हाला असं काहीतरी एक शब्द तयार करायचा आहे जो आभा ॲड्रेस म्हणून, जसं की खाली पहा सजेशनमध्ये दाखवलेलं आहे, त्यापैकी तुम्ही एखादा उचलू शकता एकावरती क्लिक करून, नाहीतर मग तुम्ही स्वतःही टाकू शकता. तो आठ अंकी असलं पाहिजे आणि जसं खाली दिलं आहे त्याचप्रमाणे असलं पाहिजे. त्याच्यामुळे मी शक्यतो सांगेन की जे खाली तुम्हाला सजेशन केलेले आहे त्यातीलच एकावरती क्लिक करत जा आणि ते लक्षात ठेवा. तर मीही यातील एकावरती क्लिक करतो आणि क्रिएट आभा असं जे खाली आहे त्याच्यावरती क्लिक करतो आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची सर्व माहिती भरायची प्रोसेस आहे ती पूर्ण झालेली आहे आणि तुमचं कार्डही तयार झालेलं आहे. आभा कार्ड तुमचं आता तयार आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा प्रिंटही काढू शकता. ते पहा इथे डाउनलोड आभा कार्ड आहे, तिथे तुम्ही क्लिक करून तुमचा आभा कार्ड काढू शकता. आणि या आभा कार्डचा फायदा सांगायचा झालं तर याचा फायदा इतकाच आहे की तुमची जेवढी मेडिकल हिस्ट्री आहे ती याच्यामध्ये रेकॉर्ड राहते. आणि इथे पहा तुम्हाला एक आभा नंबर दिलेला आहे, जसं की आधार कार्डला आधार नंबर असतं तसं आभा कार्डला आभा नंबर असतो. हे जो नंबर दिसतोय तुम्हाला या नंबरमध्ये तुमची सर्व माहिती रेकॉर्ड राहते. आता जर तुम्ही एखाद्या दवाखान्यात गेलात, सरकारी दवाखान्यात किंवा जे आयुष्यमान योजनेअंतर्गत जे तुम्हाला दवाखाने सांगितलेले आहे त्याच्यामध्ये जर गेलात तर तुमचा हे नंबर टाकल्यानंतर तुमची मेडिकल हिस्ट्री त्यांना पूर्णपणे समजणार. कोणत्याही फाईल तुम्ही सोबत बाळगण्याची आवश्यकता आता पुढे लागणार नाही. त्याचा इतकाच फायदा आहे की तुमची मेडिकल हिस्ट्री पूर्णपणे आता याच्यामध्ये राहणार. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी पद्धत आभा कार्ड काढण्याची, ते आम्हाला जरूर कळवा. तर मंडळी, अजूनही तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं, बेलचं जे चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे अशाच व्हिडिओच्या नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. लवकरच भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभो.